नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक 33 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4120 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4200 रुपये क्विंटल. धर्माबाद आवक 330 क्विंटल, कमीत कमी 4280, सर्वसंद्र आहे 4280, जास्तीत जास्त 4370 रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4101 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4350 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4385 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4330 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4350 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.